मी आता वरळी चौपाटीला आलो आहे आणि आजपासूनच उद्घाटन केलं आहे चौपाटीचं, वरळी चौपाटी. हे बघा, इकडे तुम्हाला सर्व पब्लिक दिसेल. हा इकडे समुद्र आहे. बघा, इकडे समुद्र आहे. पब्लिक इकडे आज पब्लिक बरं झालं आहे बघायसाठी. पाऊस आला आता आधी. हे बघा, या साईडला इकडे हजाले आहे. इकडे त्या साईडला गेलं की हजालीला चालत जावं लागतं. आजच उद्घाटन झालं इकडे. हे बघा, इकडे तुम्हाला फुलांचं सर्व इकडे दिसतील. इकडे अंडरग्राऊंड आहे, ते डेअरी आहे. हे बघा, इकडे डेअरी आहे. या डेअरीच्या इथून पुढे आल्यानंतर अंडरग्राऊंड आहे, इथून तुम्हाला चालत यावं लागेल. हा बघा, इथे अंबानीच्या मुलीचा हा बंगला आहे. हा बघा इथे समोर. आणि हा इकडे हजारीला, इकडे बांद्र्याला जातो.
अरे मारुती चारदा
बघा, हा समुद्र आहे. आता संध्याकाळचे 6:30 वाजते. बघा कसं पब्लिक आलं आहे आज. अरे यार. आणि हा समोर ज्या गाड्या चालल्या त्या कोस्टल रोड आहे. हा रोड डायरेक्ट गिरगाव चौपाटीला बाहेर निघतो, मरीन लाईनला. आज बरेच लोक आले चौपाटीला फिरायला.
बघा, हे इकडे पुढे वरली डेअरी आहे समोर. हे बघा, इथे वरली डेअरी आहे. पहिला त्या जो साईडने जो लोखंडी पत्रा उभा केला आहे तिथपर्यंत चौपाटी होती पहिले. आता बघा किती आतमध्ये कोस्टल रोडमध्ये समुद्रामध्ये बांधले आहे, सर्व बांधकाम केलं आहे. म्हणजे कमीत कमी 200 मीटर एवढा समुद्र आतमध्ये बांधकाम केलं आहे. अंदाजे हा 200 मीटर तरी आहे. हा आता इकडे समुद्र आहे. इकडे खडकाचं बांधकाम बिंधकाम केलेलं आहे इकडे. हा तिकडे बांद्रा बिंद्रा सिलिंक आहे रोड, सिलिंक. सर्व कोस्टलवरून डायरेक्ट बाहेरच्या बाहेर गाड्या जातात. वरती चढूया, बघूया. आजच इकडे उद्घाटन केलंय. तर इकडे महालक्ष्मी मंदिर समोर त्या साईडला आहे पुढे महालक्ष्मी मंदिर. बघा कशा लाटा येत आहेत. एवढं आतमध्ये समुद्राच्या आतमध्ये बांधकाम झालेलं आहे आता. अजून काम बाकी आहे या साईडला, अजून इकडे काम करायचं बाकी आहे अजून, इकडे बाकी आहे अजून.